नमस्कार मंडळी, मी समीक्षा पिंपळकर. आपल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता इथे भात कापणी चालले त्याच्यासाठी आले. हे एवढं भात कापून झालं काय? काय हो मामा? हा, कधी कापलं हे भात? काल कापलं. मग आता काय करताय? हे काय भात सुकत घालताय तुम्ही? कापलेले भात
भात कापलेला सुकत घालता.
ते आपण सुकत घालतायत ते बघा भात, कापलेलं भात आता. आणि केवढं मोठं आलंय ना हे.
भाय काय ग इमलबाई ये.
झाडात लय झालीत.
हे इथं कोपऱ्यात भरपूर गवत आलंय, त्यामुळे भात त्यांचा कमी आलाय. इथे पुढे चांगला आलाय भात. परत बोला.
सगळ्यांनी या भात कापाय. ह्या काय ह्या दोघी जणी काय बोलतच नाही.
भात आमचा कापायचा आहे.
हा चला, कोकणातली भात कापणी सुरू झाले, भात कापायला या. शेतकऱ्यांनी बोलवलंय तुम्हाला.
भात कापायला
हा,
लय नाश केले.
दिवाळीचे सण म्हणजे तुम्हाला काय माहितीच नसतील ना. हे अशी भात कापणीतच जातात.
मग आमचा शिमगा आणि गौर गणपती.
हा,
दिवाळीचा सण एवढा काय आम्हाला हे नाही. दिवाळीचा
हे बघा, काय काय भात ना बरोबर नाही आलंय.
नाही ग,
हे गवत पण आलंय आणि हे थोडं थोडंसंच आलंय हे ना दाणे.
आणि हाय वर काय आहे, काय आहे वर शेती एवढ्या पाऊसचा बघतेस ना, मरमर मारता, काय त्याचा उपयोग आहे?
एवढे दाणे नाही आहेत. होय, तेच ना.
पण आपला आता पट्टा चालू केलाय.
<laughs> सरकारला माहिती पाहिजे ना की लोकांची शेतीमध्ये काय किती नुकसान होतंय, एवढी मेहनत घेतात.
मग नुकसान आता ही सगळी, आता ही सगळी नुकसानच आहे आमची.
नाही तर काय भात पाहिजे तेवढा असं आला नाही. काय काय चांगलं आहे, काय काय खराब आहे, हे काय असं. चला या भात कापणीला.
सगळ्यांनी भात कापा या,
आ काय बोललात?
भात कापताय.
होय,
कुठल्या माणसांना बोलवायची?
आपले मुंबईकर
ए, ह्याच्यात काय मिळतो काय तुला?
मुंबईवाल्यांनी भात कापाय या.
लावणीला येतात ना.
हा, आता काय करशील?
हा,
हा करून नेतेस तर काय करशील?
युट्यूबला टाकणार,
आणि मग काय करणार ती?
बघतील लोकांना आवडतं.
हा,
तुम्हाला काय द्यायचं आहे?
पैसा
तुम्हाला काय मिळतो?
पैसा नको, काय नाही अजून.
नाही मिळत असणार काहीतरी.
पण मेहनत आहे तू.
नाही हो, नवीनच सुरुवात आहे ना. जर झाला चांगला
हा
वाढायला लागतात त्याला, सबस्क्रायबर वाढायला लागतात.
हा,
माझे कमी आहेत.
ए, काय करताय?
कापलं ना फटाफट.
कडेने जागा शिल्लक ठेवून काढ तर मग
द्या इकडे इळा.
हा.
गरम झालं ना?
आपण काय गुरु झाले तर आवला पौर्णिमा समजेल आपल्याला.
थोडी व्हायची नाही आता कोण करते.
गप्पा मारतायत सगळे एकमेकांजवळ.
हो.
तुम्ही करता आवला पौर्णिमा?
हा आ
करायला काय खर्च करायला काय 10,000 रुपये 20 रुपये काढायचे आणि आवले पौर्णिमाचे पूजायचे, जेवण करायचं 10-15 जणींनी काय देत आहे?
करायची, बरोबर आहे, बरोबर आहे. बाई आपल्याकडल्या.
काय झालं, एकीने काढला की बरोबर देतात.
हो.
मामा आता चहा घेऊन आलेत, भाकरी भाजी न्याहारी करायला. बघा केवढी मेहनत आहे ह्या शेतकऱ्यांची. सकाळपासून यांनी चहा पण घेतली नाही. आता ते वाजले किती, 8:45 वाजलेत.
मग अशी आमची शेतवालीची कामं अशीच असतात.
हो, आता हे चहा घेणार, न्याहारी करणार.
आणि मग कधी 4 वाजता काय
आता हे इथं सुकत घालतात है ना. सावली आहे ना तिकडे, सगळं ऊन आहे.
सावले जायची.
हा
सगळी भाकरी घ्यायची. पाणी
हात नाही धुवला?
दे म्हणा, पाणी तू पाणी
मी बाई धुवला, इमल बाईने नाही धुवले.
आणि कसं आहे, आपण माती बितीला कसलं पण हातात पोटात आण जातोय. त्यांना चहा दे. बघा चहा पितोय ते.
भाऊजी ना तिचे.
हा, चहा पिया चहा. शेताच्या बांधावर चहा पितायत आता.
चहा पिया या, चहा पिया.
कुणाला बसा.
आता मला या शेतकरीन ताई भाजी भाकरी देत आहेत.
भाऊजी खावायची भाकरी
10 वाजले, आता न्याहारी करणार आम्ही.
कोण आहेत ती? या भाकरी घेल तुला वाटांची भाजी.
ही बघा भाजी आणि भाकरी दिली नाही, वाटाण्याची
तुझ्यापाशी राहील.
ही सर याचा एक उदा
भाजी आहे बटाटा घालून.
पेला घे, पेला घे.
तर सगळेजण बसलेत, चहा घेत आहेत ते दोघंजण आणि एक इकडे न्याहारी करतायत.
आता बाय वा सकाळपासून सकाळी चहा घेऊन आली
तर ही मी भाजी भाकरी खाते. <laughs> ताईने दिलेली भाजी भाकरी, भाजी छान आहे, खूप छान केले हो, मस्त केले. कुणी केला नाही?
घरात स्वयंपाक नाही आमच्या.
हो काय, छान बनवले, मस्त आले.
घरात स्वयंपाक.
रानात काय कशी पण असली तरी खावावीशी वाटते. घरात आई भाजी काय चांगली लागली नसती.
हे बघा शेताच्या बांधावर भाकरी खाण्यात
हं?
धर.
वेगळीच मजा आहे. अरे वा, चटणी पण आहे.
मस्त मस्त चटणी भाकरी. त्या ताईने मला डिशमध्ये भाजी दिली आणि ह्या स्वतः हाताने आता हातावरच हे घेतली नाही भाकरी आणि चटणी आणि पेल्यात भाजी घेतली. <laughs> माझ्यासाठी त्यांनी ही डिश दिली आणि त्यांना त्याच्यात आता पेल्यात खावी लागते. अशी असतात शेतकरी माणसं दयाळू, बघितलात.
पुन्हा भाजी दे.
पाजवला ना.
वाजवलं पण ते हे झालं ना,
चटणी भाकरी घेतली
कुठला
ते आवाज यायला
आता.
आणलं व्हिडिओ पाजवून पाटून जावा दिली.
लागले ना.
चटणी भाकरी, चटणी पण मस्त आहे, छान.
रानात भाकरी जाते.
सकाळी भाकऱ्या चुलीवर बनवून आल्या होता तुम्ही. बापरे, गुरांना पण नाही करायचं आणि हे पण. एवढं सगळं बांधून झालं? किती वाजता सुरुवात केलात?
आता 2 वाजता.
अरे बापरे, बघा इथं भात किती सांडलंय ना.
हे रानातले नाही,
हो, रानातले नाही बघा, भरपूर तुडवलंय.
हे तुडवलेलं भारे.
नाही नाही, भारे माहिती आहे, ती दोरी बांध केला तर त्याला
त्याला तो बन असतो तो पेंढ्याचा.
बंद बोलता. पेंड्याचं बंद तयार केलात.
हम्म.
हे बंद आहेत ना, या बंदानी बांधणार आता.
हा. हम्म.
भारी तयार करताय.
नंतर मग पेंडक्या बांधून जोडायच्या.
होय काय? ताई आल्या नाहीत ना त्या?
ऐदाची. नाही, ते पाहुणे गेले त्या.
होय काय?
हाक मारा.
पेंडकी बांधून जोडायचे.
हो, आपल्याला हवा तेवढा घ्यायचा, एवढा पेंढा घ्यायचा.
हा हा, आणि जोडायचा. हा, आता या शेतकऱ्यांची भारे बांधायची सुरुवात झाली. त्यांनी ह्या भाताच्या पेंढ्यांपासूनच दोऱ्या तयार केलेल्या आहेत. बांध बोलतात त्याला ना, बंद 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 बोलतात ते.
बन बन.
आता तयार केलेले त्याच्याने बांधतायत ते. दिवसभर तिकडला ते शेत पूर्ण केली सकाळपासून. आता दुपारनंतर जेवल्यावर त्यांनी ही सुरुवात बांधायला सुरुवात केली. भरपूर लागतंय.
हाताला ऊन हवा तरी काय सुकल, पेंढा पण सुकाय हवा ना.
होय, ते पण आहे. हो, सुकलंय म्हणून तर बांधताय. ओला असतं तर काय करता नसतं आलं.
हे नंतर ते सुकवायला हवं लागतं.
होय
पेंढा सुकवा, भात सुकवा,
होय, भरपूर व्याप.
म्हणून हे एकदा हे करून न्यायचं.
हा, इथंच शेतात सुकत घालून.
हे उद्या काल सकाळी कापलेलं.
काल सकाळी कापला होता, आज घरी घेऊन चाललात आहे.
हो. हम्म.
मगाशी जाताना असंच गेलात तुम्ही का बांधून नेलात?
नाही, बांधून गेलं नाही की खेप.
हो.
हो, तर रिकामा जाणार जायचा नाही.
हा,
आता खेपला आहेत हे कापलेलं.
प्रत्येक भेटल्या प्रत्येक खेपेला घेऊन जायचं जाताना.
हो.
हे बघा कसं बांधतायत.
याच्या दोन.
कुठून बाबा यात?
हा.
बाबा म्हणतो तुम्ही नव ते बांधले.
अजून बस.
बस बस.
किती मेहनत असते बघा ह्या शेतकऱ्यांची. मग.
आता फक्त मारायचं ते पुढे या ह्या ताब्यापर्यंत.
हा.
उलट उलट म्हणतो. त्या रशीत नाही राहत पाच वाटतं. तो तिथं घाल.
एवढा ओझा घेऊन चालले आहेत, बापरे. <laughs>
बाबा.
होय.
त्याच्यावरच जायचं.
चल चल, वर घेऊन चल. घे भरून.
भात कापताय लागला.
त्याला आता अर्ध्यावर नाही घे.
गरमी झाले ना म्हणून मी आणलं, म्हटलं जाऊ दे चला पिऊ दे.
बाटली.
घरी गेली म्हटलं मामा बोलले पा थंडा तरी घेऊन यायचा, तर म्हटलं जाते घेऊन.
नाही म्हणलेच नाही, उद्या सकाळी येन.
होय.
ते गोट घे.
बाबांनी भार बांधले नाही म्हणून मी वर आलो, म्हटलं बघू दे. कधी बोला मला मग लिलाशी पण जायचं.
हा हा, पाठवते नक्की.